नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चॉकलेट केक ख्रिसमस स्पेशल. सर्वात आधी एका बाउलमध्ये पाव कप दूध घाला, वन फोर्थ कप तेल घाला, वन पाव कप पिठी साखर, दोन ते तीन ड्रॉप्स व्हॅनिला एसेन्स घालून मिक्स करून घ्या. आता त्यामध्ये एक चम्मच बेकिंग पावडर, अर्धा चम्मच बेकिंग सोडा घालून मिक्स करून घ्या. आता त्यावरती जाळी ठेवून वन अँड हाफ कप मैदा घाला, तीन ते चार चम्मच कोको पावडर घालून मिक्स करून घ्या. आता त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स किंवा तुम्ही चॉको चिप्स घालू शकता व मिक्स करून घ्या. मिक्स झाल्यानंतर आता मी एक टीन घेतलेला आहे, त्याला ऑइल ग्रीस केलेलं आहे, त्यामध्ये हे बॅटर घालूया व तीन चार वेळा टॅप करून घ्या. आता आपण त्यावरून ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. मी कढईमध्ये केक बेक करत आहे, तर कढई सर्वात आधी पाच मिनटं प्रीहीट करून घेणार आहे. आता आपण त्याच कढईमध्ये आपला टीन ठेवून forty to forty five minutes cake bake करायला राहू द्या. तुम्ही बघू शकता सुरी एकदम क्लीन निघलेली आहे. केक बेक झालेला आहे. आता आपण त्याचे कडे मोकळे करून घेऊया. मी आता एका प्लेटमध्ये हा टीन उलटा करून केक काढून घेत आहे. अशा प्रकारे आपला एकदम सॉफ्ट आणि मस्त असा केक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आहे हा केक. पहा, या केकला जाळी किती सुटलेली आहे. तुम्ही ह्या प्रमाणात केक नक्कीच ट्राय करा.